सांगलीत सिव्हिल रोडवरती एम एस बीच्या इलेक्ट्रिक वायरमुळे ट्रकचा अपघात झाला असून इलेक्ट्रिक खांब कोसळून फोर व्हीलर आणि दुचाकीचे मोठे नुकसान झाले आहे. हा अपघात एम एस बीच्या निष्काळजीपणामुळे झाला आहे असा आरोप ट्रक मालक विशाल राजाराम मौजे राहणार सांगली यांनी केला आहे. विशाल मौजे यांच्या मालकीचा चौदा टायर असणारा ट्रक सांगलीत सिव्हिल हॉस्पिटल मार्गे शंभर फुटी रोडकडे दुपारी निघाला होता. सिव्हिल हॉस्पिटलपासून काही अंतरावर वाकलेल्या लोखंडी खांबामुळे एम एस बीच्या इलेक्ट्रिक वायर रस्त्यावर लटकत होती. त्याच्या खालून ट्रकचा पुढचा भाग पास झाला. मात्र मागच्या बॉडीमध्ये इलेक्ट्रिक वायर अडकली आणि ती इलेक्ट्रिक वायर ज्या खांबावर जोडली होती तो सिमेंटचा खांब रस्त्याकडेला पार्क केलेल्या एका मोटरसायकलवरती आणि फोर व्हीलरवरती कोसळला. फोर व्हीलरचा वरचा भाग चेपला असून मोटरसायकलचे इंजिन फुटून दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. ट्रकची उंची आर टी ओ नियमानुसार असतानाही एम एस बीच्या निष्काळजीपणामुळे इलेक्ट्रिक वायर रस्त्यावर लोंबत असल्याने हा अपघात झाल्याचा आरोप ट्रकचे मालक विशाल मौजे यांनी केला आहे. तर उलट माझ्याकडे एम एस बी नुकसान भरपाई मागत असल्याची शोकांतिका त्यांनी व्यक्त केली आहे.
चौदा टायर गाडी जात असताना एम एस सी बीच्या वायर खाली असल्यामुळे सदर माझ्या गाडीला लागल्यामुळे जवळच्या नागरिकांचं नुकसान झालेलं आहे. तर विनाकारण एम एस सी बीच्या भोंगळ कारभारामुळे जवळच्या नागरिकांना त्रास आणि वैयक्तिक मी एक अ, गाडी मालक असल्यामुळे मी स्वतः इथं येऊन पाहणी केली असता तर एम एस सी बीच्या वायर खाली असल्यामुळे माझी गाडी घासलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्या डांबाचं नुकसान झालेलं आहे.
आर टी ओच्या नियमाप्रमाणे भरलेली गाडी आहे का तुमची?
आर टी ओच्या नियमाप्रमाणे गाडी भर भरलेली नाही, एम टी गाडी मोकळी गाडी आर टी ओच्या नियमाप्रमाणे त्याची हाईट आहे.
मोकळी गाडी.
माझी चौकशी कधीही करू शकता, काय अडचण नाही.